मुख्यमंत्री आए देखो.
आता काय बोलू शकत नाही, ते 2-3 दिवसात डायरेक्ट चौकशीच कळेल.
प्रेम हात खाली घे. थांबा, कॅमेरा जरा थोडं बाजू.
हो काय ते मी जाहीर सांगत नाही आता काय, परंतु तुम्हाला 2-3 दिवसात त्याच्यावर कारवाई झालेली दिसेल आणि त्याच्यामधून आपल्याला मार्ग काढण्यासाठी परत 2-3 दिवसात आपण एक बैठक लावू, तेव्हा आपण प्रमुख लोकांना बोलू. हां, शांतता ठेवा. सगळं आपण आता ज्या पद्धतीने काही गोष्टी आपल्याला ओपनली चर्चा करायची नाही, काम आपल्याला करणं महत्त्वाचं आहे ना, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, तर त्याच्यावर आपण काम करू.
Eknath Shinde साहेब आगे बढ़ो. महाराष्ट्र का नेता कैसा हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कैसे हो.
एक मिनिट, ते प्रेसवाले.
सगळ्या बायका भांडी घासायला जातात, 2 वर्ष झाले.
एक मिनिट.
मुलांचं शिक्षण बाकी आहे, सगळं काय बाकी आहे.
आता मी लीडर कोण कोण आहे तुम्ही मला सांगा. एक मिनिट, तुमच्या सर्वांचे मिळून एक मताने जे लीडर तयार केले त्यांची नावं सांगा.
हे आलेले तुमच्याबरोबर.
हे सर्वांमध्ये आहे ना?
आत्ताचे 7 जण.
बरोबर. हे लोकांवर पूर्ण विश्वास आहे ना तुमचा? त्याच्यात तुमच्या कामगारमध्ये काही बिलकुल
नाही.
कारण याच्या अगोदरच्या लोकांनी परत प्रॉब्लेम केला, हा विषय विषय झालाय.
लोक कामगार तुम्हाला एकच सांगतो, ऐका, युनियन बिनियन कोणाची आहे ते बाजूला राहू दे, आपल्याला त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही.
एक मिनिट.
कामगारांना न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी.
साहेब, आता आमचे 2 वर्ष गेलेत, असे पुढच्या वर्षी धावू नयेत, कमी वेळेत जास्त काम.
अरे बाबा, आता तो
हे थांब बाबा, आता 2च दिवस सांगितले, 3च दिवस.
प्रॉब्लेम आहे तेवढा त्याच्यामध्ये आतमध्ये गुंतागुंत आहे, या गुंतागुंतामधून आपल्याला मार्ग काढायचा आहे.
हे फोटो काढ. तेच
आणि मी मग तुम्हाला सांगतो.
भाई
सर, कामगारांची भेट घेतलेली आहे, झालं आता बोललेच नाही, तोच विषय करतोय.
ओके. बोलले बोलले.
सरांना रक्षा तुम. अरे सरांचा रे, मेरे बॉस है वो पात्रोडकर सर, मेरे बॉस है. उसने तो मेरे को शाम को ज्वाइन किया. चेहरा दिखना चाहिए ना शाम का भी, ना दिखाने का. इकडे इकडे विकास विकास सर, सर इकडे इकडे. काय बोलता, बरे आहात ना सर? काय म्हणताय, बरे आहात ना? काय ना बाईट नको बोल, तुम्हाला आवाज देतो ना, बाईट नको. बस बस बस. अहो तुम्ही जॉब देतात ना तेव्हा, त्यामुळे.